नमस्कार मंडळी, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचा पदार्थ बनवतोय एकदम झटपट असा होणारा, ते म्हणजे बटाट्याचं थालीपीठ.
थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला तासून घ्यायचे आहेत आणि तासल्याबरोबर लगेच पाण्यात टाकायचे, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. हे बघा, दोन्ही बटाटे तासून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि इथे मी एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि किसणीची ही जी बाजू आहे ना, ह्या बाजूने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे व्यवस्थित असा.
आणि
किसल्याबरोबर बटाट्याचा जो किस आहे ना हा पाण्यातच पडला पाहिजे, मग तो काळा पडत नाही. नाहीतर किसलेला किसलेला बटाट्याचा किस ना काळा पडत जातो तो. पाणी घातल्यामुळे कसं तो काळा पडणार नाही. सगळं असं बटाट्याचा किस किसून घ्यायचा आणि तो व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आहे भांड्यामध्ये एका. पाणी ठेवायचं नाही, व्यवस्थित असं पिळून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने असं सुटसुटीत झाला पाहिजे किस. त्याच्यानंतर आतमध्ये मी ओली मिरची घालते बारीक चिरून
आणि ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून व्यवस्थित असं किस एकजीव करून घ्यायचा. मिरची आणि मीठ लागलं पाहिजे ह्या किसाला, कारण हे उपवासासाठी बनवतो त्यामुळे मी ह्याच्यात अजून काही ॲड करणार नाही आहे. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवला आहे, तुम्ही दुसरा कोणताही तवा ठेवलात तरी चालेल. आणि त्याला पहिल्यांदा वर तूप लावून घ्यायचं आहे. तुपावर हा किस आहे ना बटाट्याचा तो व्यवस्थित असं पसरून घ्यायचा, असं पातळ असं पसरून घ्यायचा, म्हणजे खरपूस खमंग होतं छान हे थालीपीठ. चवीला पण अप्रतिम लागतं. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे पसरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे पळा घेते, पळ्याने हे नीट करून घ्यायचं व्यवस्थित असं वरच्या बाजूने.
आपण तव्याला तूप लावलेलंच आहे, पण वर पण थोडंसं तूप असं घालायचं, म्हणजे छान खरपूस असं भाजून येतं बटाट्याचं थालीपीठ हे. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून बारीक गॅस ठेवायचा आणि बारीक गॅसवर हे पाच मिनटं शिजवून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित शिजल्यानंतर पटकन हे उचलतं आणि हे परतून दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. मी परतल्यावर पुन्हा तूप घातलेलं नाहीये, तुम्हाला हवं असेल, जर आवडत असेल तर तुम्ही पुन्हा थोडंसं तूप घालून व्यवस्थित असं भाजलात तरी चालू शकतं. हे बघा, असं छान असं मस्तपैकी झालेलं आहे खमंग असं. हे बघा, आपलं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. मी इथे अजून एक थालीपीठ बनवतेय.
तुम्ही अशा पद्धतीने चमच्याने पण हे थालीपीठ व्यवस्थित असं मांडून घेऊ शकता तव्यावर. हे बटाट्याचं थालीपीठ म्हणजे उपवासासाठी होणारा एकदम पटापट असा पदार्थ आहे, झटपट बनवून तयार होतो, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही आपल्याला.
आणि अचानक कोणीतरी पाहुणे घरी आले आणि काय करायचं, उपवास असेल तर हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
अशा पद्धतीने हे साधं सोपं एकदम खायला पण एकदम मस्त असं बटाट्याचं थालीपीठ बनवून बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि Aratii's Kitchenला सबस्क्राईब करा.
हे बघा, आपलं हे दुसरं पण थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बटाट्याची ही थालीपीठं ह्या उपवासाला म्हणजे एकादशीला नक्की बनवून बघा.
आणि हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा तुम्ही नुसतं पण खाल्लं तरी अप्रतिम लागतं.